राजमाता जिजामातांची समाधी बघण्यासाठी. फायनली आम्ही रायगडच्या पायथ्याशी आलोय. हे बघा मित्रांनो, आपण फायनली जिजाऊ महासाहेब यांचं दर्शन घेतलं आहे. आपण जाणार आहोत. हे बघा, आपली सगळी पब्लिक आहे. तर चला, आता आपण जाणार आहोत जिजाऊ महासाहेब यांचा राजवाडा बघण्यासाठी. चला.
20 मार्चचा दिवस आहे. त्या 20 टकमक टोक पॉईंट आणि एक तिथून त्याला कडेलोट करून द्यायचा, खाली ढकलून तिथून हिरकणी खाली उतरली. रायगडच्या पायथ्याला पाचाड बौद्धवाडी म्हणून गाव आहे. म्हणजे आपला पाच घरं फक्त जाधव, म्हणजे आऊसाहेबांचं माहेरघर. तर एक विहिरीचं नाव आहे तख्याची विहीर.
हे बघा मित्रांनो, राजवाड्याची अवस्था कशीच केली आहे इंग्रजांनी.
पूर्वत लोक रायगडवरून आल्याच्या नंतर शिवाजी महाराजांचं बसण्याचं ठिकाण बघायचं. ते मानगट मांडी घालणार आणि इथे असं डोके टेकणार. ह्या विहिरी आता या 9.5 एकरचा परिसर आहे संपूर्ण.
हा बघा, राजवाडा पुरा तहस नहस झालेला आहे, पूर्ण नष्ट केलेला आहे, बघू शकता तुम्ही.
असं काय आऊसाहेबांचं दिसत नाही.
So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. तर आज आपण जाणार आहोत रायगडाच्या पायथ्याशी असलेली राजमाता जिजामाता यांची समाधी बघण्यासाठी. त्या पाचाड गावामध्ये, रायगडाच्या पायथ्याशीच त्यांचं गाव आहे, पाचाड म्हणून गावामध्ये त्यांची समाधी आहे. तर त्याच समाधी बघण्यासाठी जाणार आहोत. आणि त्या समाधीचा पूर्ण इतिहास, तिथं शिवाजी महाराज जायचे, यायचे, भेटायचे आणि तिथं राहायचे. तिथं राजमाता जिजामाता तिथं राहायच्या म्हणून त्यांची समाधी तिथंच बनवण्यात आली. त्यांनी तिथंच अग्निडाग दिला. तर तेच आपण बघण्यासाठी जाणार आहोत ती समाधी आणि सगळा इतिहास तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवट पण राहा, तुम्हाला सगळी माहिती सांगतो त्या समाधीबद्दल. तर चला, आपण निघूया रायगडाच्या पायथ्याशी पाचाड या गावी. चला.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, एकच साहेब.
हे बघा मित्रांनो, फायनली आम्ही बसमध्ये बसलो. आम्ही चाललो आता पाचाड, रायगडाच्या पायथ्याशी गाव असले त्या गावात राजवाडा, जिजामातेचा राजवाडा आणि समाधी बघण्यासाठी. तर चला, आपण निघूया. हे बघा मित्रांनो, आम्ही आता रायगडला आलोय जिजामाताची समाधी बघण्यासाठी व इथून शिवाजी महाराजाची समाधी बघणार आहेत. हे आमची बस आहे. तर चला, आता आपण समाधी बघू. हे बघा मित्रांनो, आम्ही फायनली पाचाड या गावी उतरलो आहोत जिजामाता यांची समाधी बघण्यासाठी. बघा किती छान निसर्ग आहे, किती छान दिसतंय बघा. आणि थंडी पण वाजते खूप. आम्ही सकाळी सकाळी प्रथम समाधीचं दर्शन घेणार आहोत, नंतर रायगडावर जाणार आहोत. रायगडाचा ब्लॉगसुद्धा आपल्या चॅनेलवर आलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तर चला, आता आपण निघूया.
हे बघा मित्रांनो, इथं रोहित उभा आहे आणि योगेश उभा आहे आणि बाकीचे जे दिसत आहेत ते 2-3 बस आल्या तिथं बघण्यासाठी, तेही उभा आहे तिथं, बघू शकता. चला आता आपण जाणार आहोत आतमध्ये. चला, हे बघा छत्रपती शिवाजी महाराज यांचं आज्ञापत्र वाचून घ्या मित्रांनो, आपल्याला काही वेळ नाही. मी वाचत बसलं की खूप मोठा व्हिडिओ होईल म्हणून मी वाचत नाही, तुम्हीच वाचून घ्या, तुम्हाला दाखवतोय मी. तर चला आता वाचून घेतलं असेल तर चला आपण निघूया पुढे पुढे. चला मित्रांनो, माझा आवाज असा येतोय कारण मला सर्दी झाली आहे, समजून घ्या.
नाही, याचा का?
हे बघा, मातृत्वाचा महामंगल.
हे बघा योगेश भाऊ आता झोपेतून उठलाय. हा रोहित लाटे, मी दाखवतो तुम्हाला, मी दिसतो तर. हा आहे मी, मागं आहे समाधी. चला हो,
मित्रांनो, तुम्हाला या गावाचं महत्त्व मी सांगणार आहे, सगळं सांगणार आहे. आता हे तुम्ही रायगडाच्या पायथ्याशीच आहे पाचाड नावाचं गाव.
जिजामाताची समाधी बघायला.
राष्ट्रमाता जिजाऊ मायसाहेब यांची इथं समाधी आहे, तीच आम्ही आता बघण्यासाठी जाणार आहोत.
हे बघा सेक्युरिटी गार्ड राहुल गांधी.
तुम्हाला राजवाडा देखील दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओमध्ये शेवट पण राहा, व्हिडिओ जरा मोठा होईल कारण तुम्हाला सगळी माहिती द्यायची आहे. समाधीबद्दल पण माहिती देणार आहे आणि राजवाड्याबद्दल पण माहिती देणार आहे. इथं राष्ट्रमाता जिजामाता इथं राहत होत्या आणि तिथंच त्यांची समाधी, म्हणजे तिथंच त्यांचं निधन झालं आणि तिथंच त्यांना अग्निटाक असा देण्यात आला. तर सगळं तुम्हाला इतिहास सांगणार आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. तर चला आता तुम्हाला इतिहास सुरू करूया, आपण तुम्हाला दाखवणार आहे. बघा आता आपण आलोय समाधीपाशी, बघू शकता. बुलढाणा जिल्ह्यातील शिंदखेडचे लखुजीराव जाधव आणि म्हाळसाबाई यांच्या पोटी 12 जानेवारी 1598 रोजी या ठिकाणी जिजाऊ महासाहेबांचा जन्म झाला. 5 आसमानी आणि सुलतानी सत्तेचा पराभव करून महाराष्ट्राच्या क्षितिजावर आणि स्वातंत्र्याच्या आणि स्वराज्याचं भगवं फडकवण्याचं स्वप्न देखील महासाहेब जिजाऊ यांनी शिवाजी महाराजांना दाखवलं. हे बघा मित्रांनो, याच ठिकाणी 17 जून 1674 रोजी किल्ले रायगडाजवळील पाचाड गावात त्यांचे निधन झाले. तेव्हा शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला अवघे 12 दिवस झाले होते मित्रांनो. त्या 12 दिवसाच्या नंतरच महासाहेब जिजाऊ या शिवाजी महाराजांना सोडून गेला आणि महाराजांना पोरकं केलं. त्यांचे आऊसाहेब म्हणजेच महासाहेब जिजाऊंनी 12 दिवसातच आपल्या शिवबांना सोडलं. सोडलं म्हणजे शेवटचा श्वास घेतला आणि शिवाजी महाराजांच्या हाती हे स्वराज्य स्थापन केलं. हे स्वराज्य आजही स्थापन आहे. बाबासाहेबांच्या संविधानानुसार ते चालत आहे आपल्या देशामध्ये.
मित्रांनो, तुम्हाला ही समाधी दिसते तशी नव्हती पहिलं. ही ब्रिटिशकालीन ही समाधी सगळी पडलेली होती. नंतर तेच दगड खाली पडले, त्याच दगडांना वापर करून त्याच दगडांची ही समाधी उभा करण्यात आली. बघा, जशाच तशीच ही समाधी उभा करण्यात आली. बघा किती सुंदर बनवली. मुजरा असो आऊसाहेब, मुजरा असो. मी वंदन करतोय जिजाऊ महासाहेबांना आणि माझा मित्रही वंदन करतोय, योगेश रणपिसे नाव आहे त्याचं, तोही वंदन करतोय जिजाऊ महासाहेबांना. बघा मित्रांनो, ह्या सगळ्या ही माझी आई आहे. हे सगळे बघा, हे नातेवाईकच आहेत.
इकडं बघा मावशी.
एक चुलती, एक मावशी, सगळ्या मावश्या, चुलती, सगळे नातेवाईक आहेत. सगळे आम्ही संगती आलो बसमध्ये. बघा, सगळे वंदन करतायत जिजाऊ महासाहेबांना. चला आता आपण निघू जिजाऊ महासाहेबांच्या वाड्याच्या दिशेने. चला.
हा जिजामाताचा वाडा आहे मित्रांनो.
मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये शेवट पण राहा, तुम्हाला पूर्ण म्हणजे पूर्ण माहिती देणार आहे मी व्हिडिओमध्ये जिजाऊ माताच्या वाड्याबद्दल. राजवाडा हा, याला राजवाडा म्हटलं जातं. आता तुम्हाला तहसनहस झालेला दिसेल, कारण हा इंग्रजांनी ब्रिटिश कालामध्ये तहसनहस केल्यानंतर केला होता, पेशवाई संपल्यानंतर.
चला चला.
हे बघा, हे सगळे चाललेत बघा, हे सगळ्या आमच्या घरचे आहेत, आमच्या एरियाच्या मावश्या, सगळे नातेवाईकच आहेत मित्रांनो, सगळे चाललेत बघा.
आपल्या बायांना डायबिटीज झाले.
हे बघा, ही सगळी आमची गँग आहे, काही दुसऱ्या बसची गँग आहे. गँग म्हणजे आम्ही सगळे मिळून आलोय. चला आता आपण पण जाऊया पुढे पुढे.
ही सगळी आमची टीम आहे बसची, आम्ही सगळे जातोय.
हा मित्रांनो, मी तुम्हाला सांगत होतो की हा वाडा, राजवाडा हा ब्रिटिशकालीन जेव्हा पेशवाई संपण्यात आली, पेशवाई संपल्यानंतर राजवाडे सगळे नष्ट करण्यात आले, ब्रिटिशांनी सगळे पेटवून टाकले. इथे लिहिलेले आहे बाबा, वाचू शकता तुम्ही राजवाड्याबद्दल माहिती. मी नाही वाचू सांगत, मी वाचू शकतो पण खूप व्हिडिओ मोठा होईल म्हणून तुम्हीच वाचून घ्या, तुम्हाला दिलं वाचायला. हे बघा, जशाच तसेच दगड आहेत, पण जे आतमध्ये बघणार नाही ते सगळं मोकळे मोकळे दिसते, कारण सगळं पेटून टाकले, काहीच ठेवलं नाही तिथं. हे बघा, या मावशा बोलते की आमचा पुढे जाऊन व्हिडिओ काढतोय आता. हे बघा, येत आहे चुलते, चुलती म्हणजे काको, मावशा. चला आता आपण पुढे पुढे जाऊया, तुम्हाला दाखवतो मी कसा वाडा तहसनहस झालेला आहे. तर चला, आणि तुम्हाला याच्याबद्दल पूर्ण माहिती सांगणार आहे. मी नाही सांगणार, काका आहेत ते सांगणार आहेत, गाईड आहेत इथलचे, ते सांगणार आहेत पूर्ण माहिती, इतिहास सांगणार आहेत सगळा. तुम्ही शेवट पण राहा व्हिडिओमध्ये, तुम्हाला जो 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 खरा इतिहास आहे ना तोच तुम्हाला भेटणार आहे आज. तुम्ही बाकीचे इतिहास कार बघितले असतील, पण ते तुम्हाला उलट सुलट इतिहास करून सांगतात. पण इथं जे आम्ही गाईड घेतला आहे ना तो याच गावातला आहे आणि इथलाच आहे, जाधव गायकवाड घराण्यातला आहे. आणि इथं जाधव घराण्यातले पण माणसं राहतात, जिजाऊ महासाहेबांचे नातेवाईक तेही इथं राहतात. ते तुम्हाला दाखवणार नाही, पण त्यांचे घरं इथं आहेत आणि गायकवाड नाव आहे त्या काकांचं, ते नाव आता सांगणार आहेत आपल्याला माहिती. तर चला आता आपण जाऊया.
आज चांगला महत्वाचा 20 मार्चचा दिवस आहे. त्या 20 मार्चच्या निमित्ताने आपण रायगड बघायला आलेलो आहोत. महाडमध्ये दर्शन घेऊन इथे रायगडच्या पायथ्याला उभे आहोत. तर आपण कुठे उभे आहोत? आऊ साहेबांच्या राजवाड्यामध्ये उभे आहोत. तर हा समोरचा दिसतो तो बघा रायगड आहे. आऊ साहेबांच्या राजवाड्यातूनच रायगड एकदम खालपासून वरपर्यंत एकदम क्लिअर दिसतो. तुम्ही जर रायगडला गेले तर तुम्हाला रायगड असा क्लिअर दिसणार नाही. फक्त रायगडचे तुम्हाला छोटे मोठे हे पॉइंट दिसतील, पण असा खालपासून वरपर्यंत एकदम क्लिअर दिसणार रायगड नाही. रायगडचे दोन मेन पॉइंट आहेत, एक टकमक टोक पॉइंट आणि एक कडेलोट आणि एक हिरकानी बुरुज. हेही पॉइंट आपल्याला खालूनच क्लिअर दिसतील, वरून दिसणार नाही, कारण वरून अशी दरी खोल आहे. तर बघा माझ्या डाव्या साईडच्या बाजूला दिसतोय हा एकदम धारेसारखा तो टकमक टोक पॉइंट, अंगठ्यासारखा बघा आहे तो टकमक टोक पॉइंट. पण हल्ली लोक सुशिक्षित आहेत म्हणून काय म्हणतात की टकमक टोक पॉइंट, पण तो टकमक टोक पॉइंट नाही. रायगडला जरी तुम्ही गाईड घेतला तरी तो पॉइंट टकमक टोक आहे नाही. त्या पॉइंटचं नाव आहे कडेलोट. कडेलोट म्हणजे रायगडला जर कोणी जर दंगामस्ती वगैरे जर केली तर त्याला शिक्षा म्हणून पोत्यामध्ये भरायचं, त्याचा बुचडा बांधायचा आणि तिथून त्याला कडेलोट करून द्यायचा खाली ढकलून. तर म्हणून त्या पॉइंटचं नाव आहे कडेलोट.
शी लागली, शी लागली, इथे शी लागली.
तर आता तिसऱ्या नंबरचा आपण जर हा पॉइंट बघितला, इलेक्ट्रिकचा पोल आहे ना, गोल असा कोरलेला आहे, तो हिरकणी बुरुज, तिथून हिरकणी खाली उतरली. तर हे पॉइंट सुद्धा आपल्याला खालून क्लिअर दिसतील. तर ह्या रायगडच्या पायथ्याला पाचाड बौद्धवाडी म्हणून गाव आहे, म्हणजे आपला बौद्धवाडा. एकूण 82 घरं आपली गाय आहेत. बौद्धवाड्यातली घरं एकूण 82 घरं सगळे गायकवाड आहेत आणि 5 घरं फक्त जाधव, म्हणजे आऊसाहेबांचं माहेरघर शिंदेगड, शिंदेगड राजा, तिथले 5 लोक आपले इथे राहतात. ही संपूर्ण आपली बौद्धवाडी. तर रायगडच्या पायथ्याला असे एकूण 100 घराची वस्तुस्थिती जयभीमवाल्यांची आहे. त्या जयभीमवाल्यांच्या घराच्या बाजूलाच आऊसाहेबांचा भक्कम असा हा राजवाडा आहे. राजवाड्याची सुरुवात जी बांधताना केली ती ही पहिल्यांदा ही तटबंदी, ही चारू बाजूची तटबंदी दिसते, ही तटबंदी. आणि नंतर मग तटबंदी बांधल्याच्या नंतर प्रत्येकांचं वास्तव्य आतमध्ये बांधल्या गेलं. वास्तव्य म्हणजे प्रत्येकांची घर. तर आपल्याला आता आऊसाहेबांचं घर बघायचं आहे. आऊसाहेब हे आपल्यापैकीच होती, बाकी कोणाची नव्हती, कारण आमच्याकडे अभ्यास आहे. तर आम्ही इथलं स्थायिक आहे. आमचे वाड वडील आजोबा पंजोबांनी सगळं आम्हाला सांगितलेलं आहे. तुमच्यासारख्या महिला सुद्धा आमच्या बौद्धवाड्यातल्या जिजाऊंच्या मिटिंगमध्ये बसलेले आहेत, त्यांनी ही माहिती अशी काही लोकांना सांगून ठेवलेली, तर आपल्याच पैकी होते. हे ग्रंथ म्हणून हा टाकला गेला, उघडीस अजून आला नाही. तर भक्कम असा आऊसाहेबांचा राजवाडा या ठिकाणी बांधलेला आहे. प्रत्येकांचं वास्तव्य बांधले, आपल्या समोर हे वास्तव्य दिसतंय. इथे जिजाऊ राहायची, आपण बसले तिथे. हा आहे.
इथे जिजाऊंचं हे घर, वरती साहेबांनी लाकडं होती आणि कौलं होती. ही बघा, ही कौलं कशी दिसते, ही अशी कौलं होती. चार पायकी घर, हाईट म्हणजे उंची तेवढीच अशी ही घरं होती पूर्वीची. तर इंग्रजांनी ज्या वेळेस जालफोल केली रायगड, तसा हा आऊसाहेबांचा वाडाही जालफोल केला. वरचं सगळं जालफोल झालेले, आता भक्कम पाया म्हणून घराचा हा शिल्लक राहिलेला आहे. तर इथे राहणार आऊसाहेब. आऊसाहेबांच्या सेवेला शिवाजी महाराजांच्या बायका 8 होता, त्याच्यापैकी एक आईच्या सेवेला होती. तिचं नाव काय तर पुतलाबाई. म्हणजे शिवाजी महाराजांची चौथी पत्नी आईच्या सेवेला होती, तिचं नाव पुतलाबाई. मी उभा आहे हे पुतलाबाईचं घर, इथे पुतलाबाई राहते, आईच्या सेवेला होती. तर बाकीचे तुम्हाला चौतरे हे दिसत आहेत, हे कोणाचे असणार? आऊसाहेबांच्या सेवेला असणाऱ्या लोकांचे. ते बघा, हे असे बाकीचे जे चौतरे आहेत ते आऊसाहेबांच्या सेवेला असणाऱ्या लोकांचे 14 आहेत. हे फॅमिलीच ह्या ठिकाणी राहायचे. तुम्ही आता रायगडला गेल्याच्या नंतर भक्कम असं सिंहासन आहे शिवाजी महाराजांचं, खाली असा राजवाडा आहे बसण्यासाठी. तर ते ह्या आपल्या बोर्डावरती इथे शिवकालामधल्या विहिरी आहेत, 4 विहिरी. तर एक विहिरीचं नाव आहे तख्याची विहीर. त्या तख्याच्या विहिरीवरती आऊसाहेबांचं आणि शिवाजी महाराजांचं बसण्याचं ठिकाण आहे, सिंहासन असं कोरलेलं आहे. ते आपल्याला आता बघायचं आहे. चला आपण ते सिंहासन बघूया.
चला चला चला, तेवढं बघूया. साहेब, तुमचं आडनाव काय हो?
हा?
आडनाव काय?
माझं नाव रमेश तुकाराम गायकवाड.
गायकवाड साहेब. बरं
सगळे आपल्या बौद्धवाड्यामध्ये 82 घरं आहेत, पण सगळे गायकवाडच आहेत.
हो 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 हो.
सगळे हे पूर्वजांचीच लोक, पूर्वज लोक हे सगळे आपले जयभूमवालेच आहेत. तिकडे वस्ती कोणाचीही नाही, सगळे जयभूमवालेच आहेत. मगाशी मी शब्दात सांगितलं की शिवाजी महाराज जर खाली आले तर आईच्या घरामध्ये गप्पा गोष्टी कुठलेही सांगायचे नाही. रायगडवरून आल्याच्या नंतर शिवाजी महाराजांचं बसण्याचं ठिकाण बघा इथे.
हॅलो, तिकडे उभा राहा.
ह्या ठिकाणी रायगडवरून आल्याच्या नंतर बसणार, इथे मानगट मांडी घालणार आणि इथे असं डोके टेकणार. ह्या विहिरीचं नाव आहे तक्याचे विहीर. ह्या तक्याच्या विहिरीवरतीच त्यांचा हा तक्या कोरलेला आहे. परंतु ह्या विहिरीची माहिती छानपैकी आहे, माहिती घ्या सर्वांनी. तर ह्या तक्याच्या विहिरीचं पाणी शिवाजी महाराजांच्या आईला पिण्यासाठी ना त्यांच्या सेवकांना हे पिण्याचं पाणी. पण पद्धत अशी आहे की आपण काय करतो, विहिरीमध्ये खाली जातो, हांडे भरतो ना घरी नेतो, पण इथे खाली उतरून हांडे भरून न्यायचं नाही. तो बघा तिथे राट होता, त्या राटाने पाणी काढलं जायचं. पण विहिरीचा अंतिम विशेष आहे की विहीर संपूर्ण ही पॅक, ह्या डोंगरातून पाणी येते ह्या विहिरीला, ह्या डोंगरातून पाणी येतं, हे पिण्याचं पाणी आहे. तर ह्या विहिरीचा विशेष म्हणजे काय, पूर्वी विहीर ही संपूर्ण पॅक, कुठेही लिकेज नाही. कारण काय हे आपल्याला दिसतंय, ह्याच्यामध्ये हे लाकडांच्या अशा कड्या होत्या, ह्या लाकडांवरती ह्या दगडांची अशी लेवल होती. मग पाणी काढण्यासाठी ते आपल्याला ठेवला होता तिथे राट, त्या राटाने पाणी काढलं जायचं. तर विहीर संपूर्ण पॅक. मग शिवाजी महाराज जर घाईघाईने जर आले आईला भेटायला तर इथे बसायचे ना, त्यांना भयंकर घाम फुटणार.
ए, इकडे इकडे.
घाम फुटल्याच्या नंतर मग त्यांचा घाम कसा काय निघेल, तर इथं घाम त्यांचा निघतो. कारण का आपण घरातून जर सकाळी पहाटे पहाटे निघाले, वॉकिंग करतो आपण, वॉकिंग केल्याच्या नंतर घरी आल्याच्या नंतर आपल्या घरामध्ये सुविधा आहे, फॅन लावल्याच्या नंतर आपला घाम निघून जातो. मग या ठिकाणी शिवाजी महाराज जर गडबडीने आले आईला भेटायला आणि इथे बसले तर त्यांचा घाम येतो. मग त्यांचा घाम कसा काय निघून जाईल, जातो घाम कसं काय, विहीर संपूर्ण पॅक. ही बघा एसी आहे, आला का लक्षात साहेब? ही एसी आहे, विहीर संपूर्ण पॅक, हवा येते, ही फक्त पाय मारू नका इथे. तर ही एसी आहे, विहीर संपूर्ण पॅक. इथे महाराज बसल्याच्या नंतर पाण्याच्या वाफा निसता गार गार. ह्याच्यातून आपल्या घरामध्ये फ्रीज असतो, आपण फ्रीज खोलल्या जातो, फ्रीज उघडल्याच्या नंतर गार वाफा, तशा ह्याच्यातून गार वाफा असल्या की मग महाराज एकदम इथे थंडगार बसणार. वाफेने एकदम थंडगार झाल्याच्या नंतर पाण्याचे हांडे असे लाईनीत, पूर्वीचे हांडे आपल्याला माहिती आहे, ऑलिमेंटचे हांडे असतात, हे हांडे लावणार ना, इथे आऊसाहेब बसणार, इथे शिवाजी महाराज खेटून बसणार, इथे पोतं एवढं असणार, पोतं असल्याच्या नंतर मग सगळे सेवक इथे खाली बसणार आऊसाहेबांची. मग शिवाजी महाराज प्रत्येक सेवकांना बोलवणार, एका एकांना माहिती सांगणार ना, प्रत्येकांच्या हातामध्ये ती फलं देणार. आपल्या बौद्धवाड्यातली काही लोक, महिला, मॅडम जरा ऐका, आपल्या बौद्धवाड्यातल्या सुद्धा महिला ह्या ठिकाणी यायच्या पूर्वी, पूर्वतांच्या त्या यायच्या.
जास्तच वर गेलं रे.
कधी शिवाजी महाराज येत आहेत, शिवाजी महाराज आपल्यापैकीच होते, दुसरे कोणाचीच नव्हते, म्हणून बौद्धवाड्यातलेच आपल्या महिला यायचे शिवाजी महाराजांना भेटायला. मग त्यांच्यासाठी सुद्धा शिवाजी महाराज त्यांना खाद्य वेगळे आपल्या महिलांना आणायचे, गोड गोड खाद्य पूर्वीचे, त्यांनाही खाद्य इथून वाटायचे. तर हे महाराजांचं बसण्याचं ठिकाण, ही तक्याची विहीर. आता आपण तिकडच्या विहिरीची आपण माहिती घेऊया. अजून आपल्याला माहिती बरीचशी मला सांगायची आहे. तर ही तक्याची विहीर आहे.
चला, हे टक्क्याची विहीर.
आता जरी कोणी जरी खाली
चला, झालं.
ह्या विहिरीला फक्त वरून पावसाने पडलेले पाण्याचा साठवटा आहे, याला पाझर नाही काय नाही, पण ह्या सुद्धा पाण्याचा आऊसाहेब उपयोग करायचा. काय उपयोग? हे घोडे धुणे, घोड्यांना पाणी पाजणे, त्याच्यासाठी किरकोळ पाणी, कपडे धुणे आणि अंघोळीसाठी एक किरकोळ पाणी. पण ह्या पण पाण्याचा वापर चांगल्या पद्धतीने करायचा, कारण आपल्याला दिसतं तिथं कातल भाग आहे, बकेट घ्यायचं नाही, इथल्या इथं आंघोळी घ्यायची, कपडे धुवायचे नाही, कारण का वाहते पाणी असलं का शुद्ध राहतं, हे साठवणीचं पाणी हे खराब होतं. मग कावड असतं, त्या कावडीन पाणी काढायचं ना, बाहेर आंघोळी वगैरे सगळे बाहेर घ्यायचे. आता या 9.5 एकरचा परिसर आहे संपूर्ण. 9.5 एकरच्या परिसरमध्ये या भिंती बघा आहेत, या भिंतीना हे असे होल आहेत, हे संपूर्ण त्या तट्ट्याबंदीला आहे. कशासाठी? आऊसाहेबांच्या राजवाड्यामध्ये पूर्वी लाईट नव्हती, आता पण लाईट नाही, ह्याच्यामध्ये दिवे आणि मशाले ठेवायचे, त्याच्यासाठी हा प्रकार आहे भिंतीला. आता समोरचा आपण जर परिसर बघितला, जरा मागं व्हा, आता मागे या.
मग आता इथून माहिती सांगतो. हा बघा, हा समोरचा जो परिसर आहे, तुम्ही रायगडला गेल्याच्या नंतर घोड्याच्या पांगा लागतील, तर इथे घोडे बांधल्या जायचे, त्या घोड्यांच्या पागा, घोड्यांना एंट्री त्या बघा पायऱ्या तिकडून आहे. तर या घोड्यांच्या पायऱ्या रायगडला गेल्याच्या नंतर तुम्ही राण्यांचे महाल लागतील, राण्यांच्या महालाच्या पाठीमागे टॉयलेट आहे, तसे इथे पण टॉयलेट आहेत. ते बघा भिंतीमध्ये दरवाजे दिसत ना, हे या साईडला तिकडे सगळे टॉयलेट आहेत, दुसरे तिकडे काही नाही. आता आऊसाहेब तिथं आहेत, पुतळाबाई तिथं आहेत, त्यांचे घर तिथं आहे, आपल्या घरामध्ये किचन आहे, चूल आहे. मग इथे तसं काय आऊसाहेबांचे दिसत नाही. हा बघा, हा समोरचा दिसतो आऊसाहेबांचा किचन रूम. ही छोटी विहीर आहे ना, हा आऊसाहेबांचा किचन रूम. ह्या विहिरीतले पाणी ह्या विहिरीमध्ये येतात, तिथूनच पाणी काढायचं ना, तिथे स्वयंपाक बनवायचा आणि मग इथून स्वयंपाक तिकडे जाणार. तर हा किचन रूम. आता 9.5 एकर मध्ये 3 गेट आहेत. आपण आले तो मेन गेट, हा बघा एक गेट हा समोर आहे, हा एक गेट, दोन, हा बघा या बोटासमोर एक गेट आहे, आहे ना, हा 3 गेट आहे. पण मी इथला स्थायिक आहे, तुम्हाला सांगितलं, मी जेबी मोला स्थायिक आहे. 25 ते 30 वर्षे या ठिकाणी गाईडपणा करतो. कारण मला पूर्वतांनी सांगितले, पूर्वज म्हणजे आमचे वडील, वडिलांचे वडील, आजोबा, पंजोबा. मी पूर्वजांची माहिती देतो, पुस्तक वाचून मी गाईडपणा करत नाही. तर 25 वर्षे या ठिकाणी पर्यटक लोकांना माहिती सर्व जाती येताना देतो, पण माझी जात मी कधी दडवून ठेवत नाही. मी हक्काने मांडतो आणि हक्काने लोकांच्याकडून पण पैसे घेतो, कारण का मी जातीवंत आहे, म्हणून मी मोजकच सांगतो ही पूर्वजांची माहिती.
नाही नाही, बरोबर, खरी गोष्ट.
तर बाहेरचे काय गाईड या ठिकाणी येतात, बाहेरचे तालुक्यामधले, जिल्ह्यामधले, विविध ठिकाणचे येतात आणि काय म्हणतात की आऊ साहेबांचा प्राण, खोटी काही सांगतात, आऊ साहेबांचा प्राण त्यांच्या राहत्या घरामध्ये गेला. खोटी गोष्ट आहे, त्यांच्या घरामध्ये प्राण गेला नाही, मलाही माहिती नाही. मला कोणी सांगितलं? आमच्या वडिलांनी. आमच्या वडिलांना कोणी सांगितलं? त्यांच्या वडिलांनी. त्यांच्या वडिलांना कोणी सांगितलं? त्यांचे, हा हे सांगितलं की आऊ साहेबांचा प्राण कुठे गेला तर पुतलाबाईच्या घरामध्ये. त्याचं कारण काय की पुतलाबाई आऊसाहेबांच्या सेवेला होती, बरोबर. मग खुद पुतलाबाई आऊसाहेबांच्या घरी जायची, त्यांना मिठी मारायची, त्यांना हाताने धरायची, असती असती पुतलाबाईच्या घरामध्ये आणायची. पुतलाबाईच्या घरामध्येच त्यांची सेवा व्हायची आणि लाचचा श्वास पुतलाबाईच्या घरामध्ये. मग 3 गेट आहेत. मग आपण आपल्याच घरामध्ये काय बॉडी दडपण करू शकत नाही, कुठेतरी बाहेर नेतं ना. मग बाहेरचे गाईड सांगतात 3 गेट आहेत.
ते लोक होते
मग आऊसाहेबांची प्रेत यात्रा कुठल्या गेटने गेली? 3 गेट मधून.
गाडीवर येतात ते, गाडीवर.
गाईड बाहेरचे सांगतात ह्या गेटने इकडे गेली, ह्या गेटने इकडे गेली. साहेब आपल्या सर्वांना माहिती आहे प्रेत यात्रा कधी उलटी पालटी जात नाही, सरळच जाते. तर आऊसाहेबांची प्रेत यात्रा इथून अशी सरळ ह्या गेटने इकडून इकडे गेली. इकडेच समाधी आहे ना, बघितलं ना तुम्ही तुमची गाडी तिकडून माझ्या बोटासमोरच आहेत ना, इकडेच समाधी आहे. मग ह्या गेटने सरळ अर्धा किलोमीटर वरती ही प्रेत यात्रा तिथं गेली. प्रेत तिथं खाली ठेवल्या गेलं, तिथं अंत्यविधी झाली. ज्या ठिकाणी अंत्यविधी झाली त्या ठिकाणी आऊसाहेबांची तिथे अशी समाधी बांधल्या गेली. आपणच लोकांनी बांधले, सहकारी लोकांचे घेऊन.
5-5, 10-10 हजार रुपये आपण लोकांची वर्गणी काढून ती समाधी बांधलेली आहे.
चला ए चला चला.
चला.
सर, गायकवाड सर, चांगली माहिती दिली, अभिनंदन आहे तुमचं.
चला आपल्या
जरा का माहिती आहे का?
चला चला, तिथे चला, तिथे माहिती द्यायची अजून.
नाही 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 नाही, चला.
चला, माहिती द्यायचं रायगडवरून ते सांगतो.
हे बघा मित्रांनो, जेही काका माहिती सांगतायत ती सगळी खरोखरी माहिती आहे. इथं सगळे राहायचे जेवढ्या त्या त्या काळी आणि आताही त्यांचे नातेवाईक राहतात सुद्धा. तर पूर्ण माहिती खरोखर आहे. जे बाकीचे गाईड सांगतात ते चुकीचे सांगतात का काय सांगतात ते मला माहिती नाही, पण या काकांनी मला वाटतंय एकदम 100% खरं अशी माहिती सांगितलेली आहे. तर अजून ते सांगणार आहेत, तर चला आपण पुढे जाऊया. हे बघा मित्रांनो, काकांचं माहिती देणं सुरू झालं आहे. आपण लांब आहेत म्हणून आवाज येत नाही आपला. चला आता आपण जाऊया पुढे. छान छान माहिती देत आहे काका, खूप म्हणजे खूप छान काहीतरी नॉलेज मिळालं काकामुळं.
मग शिवाजी महाराज पुढे पाठीमागे एक त्यांचा सेवक भव्य असा भगवा झेंडा, तरी आईला समजणार नाही की माझे दर्शन घ्यायला आले. मग शाळेमध्ये लेकरं जातात ना, बेल वाजते, मग त्या पॉइंटवरती घंटा वाजला, शिवाजी महाराजांनी धप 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 घंट्याचा आवाज दिला का मग आऊसाहेब तिथून निघणार. आणि ह्या बघा समोर तीन पायऱ्या आपल्या आहेत, या पायऱ्यांवरती आऊसाहेब उभे राहणार, या तीन पायऱ्यांवरती उभे राहणार आणि मग समोरासमोर त्यांचं दर्शन सकाळी पाटे पाटे घेणार. हे वरून यायचं दर्शन. आता तुम्हाला पण रायगडला जायचं आहे, बरेचसं तुम्हाला अजून रोपेने जाणार ना. हे दिसतंय हे आपलं घर.
हे बघा मित्रांनो, माझ्या आई पैसे देते त्या काकांना माहिती सांगितल्याबद्दल.
हो, हे बघा हे
खूप छान माहिती होती.
असं जय भीम. बघूया संध्याकाळी मी आल्याच्या नंतर भेटतो आपल्याला. संध्याकाळी मी कार्यक्रमाला येणारच आहे. हो, जय भीम. कारण माझ्या बंधूच कार्यकर्ते हे
हे बघा मित्रांनो, आईने पैसे सुरू केलं की लगेच सगळे द्यायला लागले. माझी चुलती पण देते, सगळेच जण द्यायला लागलेत पैसे.
भेटेन तुम्हाला. कार्यकर्त्यांनी मला एका दिवशी ओळख केली तर मी तिथे विचारू.
बघू शकता आमच्या संगती जेवढे होते बसमध्ये तेवढे नाही म्हणा, पण काही लोकांनी दिले. चला आता आपण जाऊया पुढे पुढे. हे बघा, माझा हा व्हिडिओ काढला योगेशने. खूप खूप धन्यवाद योगेश व्हिडिओ काढल्याबद्दल. हे बघा मित्रांनो, हा आहे जिजाऊ महासाहेबांचा राजवाडा. इथं जिजाऊ महासाहेब राहायच्या त्यांच्या 9 सुनांसंगती. हे बघा, हे आमची गँग, हे सगळ्या आमच्या संच्या मावशा, चुलते, आई सगळे मिक्स आहेत.
येतात की नाही आजचे दिवस?
चला तर व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा.
चला.
चला आता आपण जातोय रायगडाच्या दिशेने. तुम्हाला दाखवला आहे मी राजवाडा कसा आहे, काय काय स्थिती झाली आपल्या राजवाड्याची. चला आता आपण निघूया आपल्या रायगडाच्या दिशेने. चला, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय भारत, जय संविधान. चला बाय.
मित्रांनो, जेवढे येत आहेत ना ते सगळे आपल्या बसमधलेच आहेत. आता आम्ही जाणार आहे रायगडाला. रायगड झाल्यानंतर आम्ही जाणार आहोत महाड चवदार तळ्याला, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याचा संघर्ष केला होता. तर चला आपण निघूया.
सो फायनली गाईज, कसा वाटला ब्लॉग, कशी वाटली माहिती समाधीबद्दल? तिथं राजमाता रायच्या सुद्धा, रायच्या शिवाजी महाराज यायचे तिथं आणि रायगडाच्या पायथ्याशीच होतं ते गाव. तुम्ही बघितलं रायगडा, तुम्हाला इतिहास पण सांगितला, सगळं सांगितलंय. तर कसा वाटला, माहिती भेटले चांगली माहितीपूर्वक तुम्हाला व्हिडिओ वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअरही करा, सगळ्यांना माहिती कळू द्या राजमाता जिजामाता यांच्या समाधीबद्दल. म्हणजे लोक येतील, त्यांच्या समाधीला भेट देतील, त्यांच्या राजवाड्याला देखील भेट देतील. तर कसं वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. चला बाय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय भारत, जय संविधान. चला बाय.